या ठिकाणी सर्व श्रामणेर संघ व भिक्षू संघ बसलेला आहे आणि या सर्व भिक्षू संघ आणि श्रामणेर संघासाठी काही उपासकांनी फळ दान केले होते आणि थोडा अल्पोहार म्हणून या ठिकाणी भिक्षू संघाला दिला. यासाठी भंतेजींना या सर्व स्वीकार केल्यानंतर या ठिकाणी सर्व उपासकांना मैत्री भावनेतून, मंगलकामनेतून आशीर्वाद देण्यात आला.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā आयु वण्णो सुखं बलं. Sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
दान खूप अभिनंदन, खूप चांगल्या प्रकारे
छान छान.
या
बरं, झालं आता वंदन झालं ना? सुखी व्हा. जय हो, मंगल.
या ठिकाणी जे काही दान कर्म उपासकांनी केलं, त्या उपासकांप्रती या ठिकाणी संपूर्ण श्रामणेर संघ तसेच भंतेजींनी सुद्धा या ठिकाणी मंगल कामना, आशीर्वाद आणि दिलेला आहे मित्रांनो. तर या पद्धतीनं जे काही बौद्ध कार्य आहे ते या ठिकाणी अशा पद्धतीने चालत असतं, त्या पद्धतीने होत असतं. अशा पद्धतीने या ठिकाणी श्रामणेर सुद्धा या ठिकाणी प्रशिक्षण घेत असतात. आणि आता भदंत एस प्रज्ञाबोधी मावसाळा या ठिकाणी सुद्धा 6 डिसेंबरच्या वेळेस श्रामणेर शिबिर 10 दिवस घेत असतात. तेव्हा तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून भंतेजींना तुम्ही संपर्क करून त्या श्रामणेर शिबिरामध्ये सहभाग घेऊ शकता. त्याच पद्धतीनं बौद्धलेणी या ठिकाणी सुद्धा श्रामणेर चे जे काही शिबिर असतात ते या ठिकाणी होत असतात. तर आपण या ठिकाणी सुद्धा आपण या श्रामणेर शिबिरामध्ये सहभागी होऊ शकता. यासाठी आपण या ठिकाणी आलं पाहिजे आणि याबद्दल माहिती विचारून ज्या वेळेला श्रामणेर शिबिर असतं त्यावेळेला या श्रामणेर शिबिरामध्ये सहभाग घेऊन जे काही श्रामणेराचं जीवन असतं, एका भिक्षूचं जीवन असतं, कशा पद्धतीने असतं ते या ठिकाणी आपण बघू शकता आणि बघता येईल. त्यासाठी आपल्याला श्रामणेर बनणं खूप महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आणि प्रत्येक बौद्ध अनुयायाने एक वेळेस तरी श्रामणेर बनलं पाहिजे, दीक्षा घेतली पाहिजे, कारण बौद्ध धर्माचं प्रशिक्षण आज घेणं खूप काळाची गरज आहे मित्रांनो. कारण बौद्ध धर्म हा एकमेव असा एक धर्म आहे जो की लोकांना करुणा, प्रज्ञाशील, करुणा या सर्व गोष्टी शिकवतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या गोष्टी शिकवल्या ते म्हणजे संघर्षाच्या गोष्टी शिकवल्या मित्रांनो. आज संघर्ष आज बौद्ध धर्मामधूनही शिकायला मिळतो आणि तसेच बाबासाहेबांच्या विचारामधून सुद्धा आपल्याला संघर्ष शिकायला मिळतो आणि आपण या सर्व गोष्टींना प्रोत्साहित केलं पाहिजे, शिकलं पाहिजे. तर या चॅनलच्या माध्यमातून अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. तर यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करत चला, कमेंट्स करत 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 चला मित्रांनो, आणि व्हिडिओ पूर्णपणे बघत चला, जेणेकरून माहिती आपल्याला कळत जाईल मित्रांनो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Sukho buddhāno uppādo, sukho saddhammadesanaṃ, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. एक अतिशय डार्क अंधार नष्ट करण्याचं महान कार्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतभूमीच्या पृथ्वीवर केलेलं आहे. त्या अगोदरचा इतिहास, सम्राट अशोक यांनी कलिंगच्या युद्धानंतर आपली तलवार ठेवून बुद्ध, धम्म आणि संघ म्हणजे प्रज्ञा, शील, करुणा यावर आधारित आपलं राज्य कारभार केला. कलिंगच्या युद्धानंतर जे पहिलं भगवंताच्या नंतर धम्मचक्र अनुप्रवर्तन होतं, ते धम्मचक्र अनुप्रवर्तन सम्राट अशोक चक्रवर्ती राजा यांनी धम्मचक्र अनुप्रवर्तन केलं. म्हणजेच सम्यक संबुद्धांनी सारनाथ येथे धम्मचक्र प्रवर्तन केलं, तर त्या चक्राला गती देण्याचं काम राजा अशोकाने केलं. आणि म्हणून या भारतामध्ये धम्मचक्र अनुप्रवर्तनाची प्रक्रिया सुरुवात झाली. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली नागपूरच्या भव्य दिव्य प्रांगणामध्ये 7 ते 8 लाख बौद्ध अनुयायांना एकत्र करून बौद्ध धर्माची दीक्षा देऊन महान क्रांती केली. तर ते दुसरं धम्मचक्र अनुप्रवर्तन महोत्सव म्हणून जगामध्ये या अनुप्रवर्तन महोत्सवाची ख्याती झालेली आहे. त्यामुळे जगातील 80 देशाच्या बौद्धांना भारतामध्ये बौद्ध धर्माचं पुनरुज्जीवन झालं अशा प्रकारची माहिती संपूर्ण जगभर पसरली आणि म्हणून विदेशी बौद्धांनी मोठ्या स्वरूपामध्ये बुद्धगया या ठिकाणी जवळपास 50 ते 60 देशाच्या लोकांनी भव्य दिव्य असे बुद्धविहार बनवलेत आणि आपल्या देशातील लोकांना राहण्याची सुखसुविधा दिली. तसेच सारनाथ येथे, कुशीनगर येथे, लुंबिनी येथे, राजगृह, वैशाली अशा अनेक ठिकाणी त्यांनी बुद्धविहार बनवून भारतातला हा इतिहास खूप मोठ्या ताकदीने गतिमान केलेला आहे. चक्रवर्ती राजा सम्राट अशोकाने 84,000 स्तूप बनवले होते, बुद्धविहार बनवले होते, पानवठे बनवले होते. तर सम्राट अशोकाचे बुद्धविहार गेले कुठे? सम्राट अशोकाने आपलं जे राज्य सुरुवात केलं ते बौद्ध धम्म संघ, बुद्ध धम्म संघाच्या 3 रत्नाला अनुसरून आपलं राज्य त्यांनी वाढवलेत. त्यांच्या राज्यामध्ये सुख, शांती, वैभव नांदत होते. एवढं सगळं होत असताना मौर्य साम्राज्याचे 10वे राजे बृहद्रथ यांनी 10वा राजा म्हणून सम्राट अशोकाच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी कार्य केलेलं आहे. परंतु त्यांच्या सैन्यामध्ये सेनापती असलेला, ज्यांना रामाचा अवतार म्हणून घोषित केलं, असे काय ना
मी समोर बघतो.
बुद्धविहार नष्ट करणं, बुद्धविहाराला हा, तर बृहद्रथ यांच्या सैन्यामध्ये पुष्पमित्र शुंग हा सैनिक होता.
पुष्पसंघमित्र.
परंतु या सैनिकाने चालबाजी करून सर्व सैनिकांना हाताशी धरून त्यांना अशा प्रकारे समजून सांगितलं की आपल्याला राज्य काबीज करायचं आहे आणि या बृहद्रथला आपल्याला संपवायचं आहे. आणि त्यांनी बृहद्रथच्या पाठीमागून सुरा खुपसून त्यांना ठार केलं आणि त्यांनी राज्य आपल्या ताब्यात घेतलं. तर पुष्पमित्र शुंगाने बौद्ध धम्मावर त्याचा तो प्रचंड राग होता की भगवान बुद्धाच्या धम्मामुळे भिक्खू संघ प्रचार प्रसार करत असल्यामुळे या देशातील ब्राह्मण हा संकटात आलेला आहे, धोक्यात आलेला आहे. म्हणून पुष्पमित्र शुंगाने त्यावेळेच्या बौद्ध भिक्षूंच्या कत्तली केल्यात. बरेच भिक्षू जवळच्या देशामध्ये पळून गेलेत. आपल्या श्रीलंका, ब्रह्मदेश, नेपाळ अशा देशामध्ये जाऊन त्याने वास्तव्य केलं आणि तिकडे धम्मप्रचार केला. पुष्पमित्र शुंगाने झाडून पुसून बौद्ध भिक्षूंच्या कत्तली केल्या आणि जर कोणी एखाद्या बौद्ध भिक्षूंचं शिर कापून आणून देईल त्याला 100 सोन्याच्या कारशा पण देण्यात येईल असं जाहीरच केलं. असा हा खुंखार राजा, असा हा भयानक विकृतीने पेटलेला राजा, त्याने बौद्ध धर्माचा परिपूर्णरित्या नष्ट करण्याचा सपाटा सुरू केला होता. आणि त्यामध्ये सम्राट अशोकाने बांधलेली सगळे विहार याने अस्ताव्यस्तच नव्हे तर समूळ नष्ट केले आणि काही ब्राह्मणांनी त्या विहारावर ताबा करून भगवान बुद्धाच्या मूर्तीलाच रंगरंगोटी करून काही कपडे घालून अनेक देवी देवतांचे त्यांना रूप दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हा भारताचा इतिहास परत पुनरुज्जीवित करण्यासाठी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय अभ्यासपूर्ण या बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि आपल्या संपूर्ण बौद्ध जनतेला बौद्ध धम्म देऊन महान क्रांती घडवून आणली. तर ती महान क्रांती आपण दरवर्षाला बुद्धलेणीच्या पायथ्याशी संपूर्ण मराठवाड्यातील, विदर्भातील सर्व लोकांना एकत्र करून त्या महान क्रांतीचं स्मरण करत आहोत. बोधिसत्व बाबासाहेबांना लाख लाख धन्यवाद देत आहोत. बाबासाहेबांनी धर्मांतर करून अमरत्व स्वीकारलेलं आहे. जगातील बौद्धांनीच नव्हे तर युनोमध्ये सुद्धा बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती साजऱ्या होऊ लागल्यात आणि जगभरातील अनेक मोठ्या मोठ्या देशांमध्ये जसं जपानमध्ये, थायलंडमध्ये, सिंगापूरमध्ये बोधिसत्व बाबासाहेबांच्या मूर्त्या बसू लागल्यात. तर ही मोठी क्रांती भारत देशातून बाहेर देशात मोठ्या प्रमाणात होऊ लागली. भारत देशातील काही लोकांना बाबासाहेब चालत नाही, परंतु बाबासाहेबांनी अशी काही घटना लिहून ठेवली की त्या घटनेला कोणीही बदलू शकत नाही, हात लावू शकत नाही. बऱ्याच राजकीय पुढाऱ्यांनी वल्गना केल्यात, परंतु त्यांना काही यश येऊ शकत नाही. तर अशा प्रकारे बाबासाहेबांची ही धम्मक्रांती आणि शैक्षणिक क्रांती खूप मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झालेली आहे. आज या विजयादशमीच्या शुभ पर्वावर मी जाहीर करतो. धन्यवाद.
साधू साधू. तर प्रिय सज्जनांनो, भंते विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांनी ही विजयादशमीचा महत्त्वपूर्ण संदेश आपणा सर्वांना या ठिकाणी दिलेला आहे. तर हे जे ठिकाण आहे लेणी, ऐतिहासिक औरंगाबाद शहरामध्ये, जवळपास या ठिकाणी अशोक विजयादशमीचा 1971 पासून या ठिकाणी कार्यक्रम सुरू होत आहे. त्यावेळेला सुरुवातीला या ठिकाणी काहीच नव्हतं, अगदी वसाड रान होतं. या ठिकाणी दिवसा येण्यासाठी लोक घाबरत होते. आणि सुरुवातीला भंतेजी विशुद्धानंद बोधी भंतेजी या लेणीच्या पायथ्याशी अगदी खाली पोतं टाकून रात्र रात्र या ठिकाणी वास्तव्य केलेलं आहे. त्यांना अनेक त्रास झालेला आहे, अनेक संकटांना त्यांनी तोंड दिलेलं आहे. आणि आज इथे जे नंदनवन बनलेलं आहे, तर मी तर म्हणेल की खरं तर बौद्ध धर्मामध्ये ज्याला आपण ईश्वर म्हणतोय किंवा बाकीच्या इतर धर्मामध्ये ज्या मानतात की ह्या गोष्टी तर बौद्ध धर्मामध्ये नाही आहे, परंतु या गोष्टीला आपण नंदनवन म्हणूया. तर हे जे आपण हा परिसर तुम्ही बघितला, आता आपण विद्यापीठ गेट पासून आपण हा परिसर आपण तुम्हाला दाखवत आणलेला आहे. तर या परिसराला जिवंत रूप देण्याचं काम भंते विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांनी केलेलं आहे. आणि जसं विदर्भामध्ये नागपूरची दीक्षाभूमी आहे, तसं मराठवाड्यामध्ये ही मिनी नागपूर म्हणून औरंगाबादमध्ये उद्या 2 ऑक्टोबरला फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जनसमुदाय येत असतात. जवळपास मला वाटतं 10 ते 12 लाख लोक या ठिकाणी येत असतात. आणि त्याचाच आढावा घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. भंते विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांचे आम्हाला, मी विद्यार्थी दशेमध्ये होतो तेव्हापासून त्यांचा मला वेळोवेळी मार्गदर्शन, आशीर्वाद लाभलेला आहे. आणि त्यांच्या सहकार्यामुळेच मी खरं तर या औरंगाबाद शहरामध्ये वास्तव्याला आहो. या अशोक विजयादशमीच्या पूर्वसंध्येला आज आपण या ठिकाणी संपूर्ण लेणीच्या पायथ्याशी येऊन आपण सर्व परिसर तर आपण चॅनलच्या माध्यमातून बघितलाच आहे. तर या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि या चॅनलला आपल्या घराघरापर्यंत आणि प्रत्येक माणसाच्या मनामनापर्यंत पोहोचण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, सहकार्य करा, मदत करा. आणि उद्या मात्र आपण अशोक विजयादशमीच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. मी स्वतः भदंत यश प्रज्ञाबोधी महाथेरो, BUDDHABHUMI MAVSALA इथून मी आपणा सर्वांना आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
साधू, साधू, साधू. ठीक. Icchitaṃ patthitaṃ tumhaṃ khippameva samijjhatu, sabbe pūrentu saṅkappā, cando paṇṇaraso yathā, maṇi jotiraso yathā, maṅgalo hotu sabbadā. Sādhu.
नमो बुद्धाय, जय भीम. तर प्रिय सज्जनांनो, आपण उद्या अशोक विजयादशमी आहे, त्याच्या पूर्वसंध्येला आज आपण ऐतिहासिक बुद्ध लेणीच्या पायथ्याशी आपण या ठिकाणी आलो. हा संपूर्ण जो परिसर आहे आपण बघतोय, हा कार्यक्रम उद्या या ठिकाणी होत आहे अशोक विजयादशमीचा. हा समोरचा स्टेज आहे, या ठिकाणी सर्व साऊंड सिस्टीम, सर्व तयारी व्यवस्था झालेली आहे. आणि हे जे नंदनवन बनवलेलं आहे, तर हे भंते विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांनी, आता आपण जेव्हा त्यांना मध्ये बघितलेलं आहे, तर हे जसं नंदनवन बनलेलं आहे प्रिय सज्जनांनो, तर असंच ऐतिहासिक BUDDHABHUMI MAVSALA या ठिकाणी पण आपल्याला असंच वातावरण निर्माण करायचं आहे. कारण मी त्या ठिकाणी आपणा सर्वांना तिथला संघर्ष आणि इतिहास माहीतच आहे BUDDHABHUMI MAVSALAचा, की ज्या ठिकाणी आपणा सर्वांच्या सहकार्याने मी जवळपास त्या ठिकाणी 25 वर्ष संघर्ष केला आणि 25 वर्षाच्या नंतर आपलं यश जर म्हणलं तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी 5 एकर जमीन ही आपली सातबाऱ्यावर आलेली आहे. तर आता आपल्याला त्या ठिकाणी डेव्हलप करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा त्रास अडथळा नाही आहे. आणि म्हणून आता शासनाकडून त्याला निधी येत आहे आणि त्या ठिकाणी 2 सभागृह झालेले आहेत. आता मोठा एक दीक्षाभूमीसारखा स्तूप मोठा निर्माण होणार आहे. आणि म्हणून मी या अशोक विजयादशमीच्या पूर्वसंध्येला मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की जसं मराठवाड्यामध्ये ही BUDDHABHUMI MAVSALA ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने हे या ठिकाणी या ठिकाणचा हा परिसर आपण बघतोय, हे नंदनवन बनलेलं आहे. याच पद्धतीने गेल्या 25 वर्षापासून संघर्ष करून BUDDHABHUMI MAVSALAची जमीन आपण सातबाऱ्यावर मिळवलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला बौद्ध धर्माचं फार मोठं केंद्र, कारण जवळ त्या ठिकाणी ऐतिहासिक वेरूळची लेणी आहे आणि जगातले लोक त्या ठिकाणी लेणीला बघण्यासाठी येतात. तर त्या लेणीजवळच असलेल्या मावसाळाला आपल्याला फार मोठं एक सेंटर उभं करायचं आहे. आणि सेंटर उभं करण्यासाठी प्रिय सज्जनांनो, मी एकटा भिक्षू काही करू शकत नाही. तर आपल्या सर्वांचं जर पाठबळ असेल, आपल्या सर्वांचं सहकार्य असेल तर निश्चित लेणीपासून, वेरूळच्या लेणीपासून जवळ असलेल्या मावसाळाला या ठिकाणी आपण अशाच पद्धतीने मोठं नंदनवन बनवून त्या ठिकाणी मोठं एक सेंटर, विपश्यना सेंटर, भिक्खू ट्रेनिंग सेंटर वगैरे आपल्याला त्या ठिकाणी उभं करता येईल. तर नमो बुद्धाय प्रिय सज्जनांनो, आपण पुन्हा भेटूया पुढच्या नवीन ठिकाणी, नवीन स्थळामध्ये. उद्या विजयादशमीचा कार्यक्रम आपल्याला लाईव्ह आपल्याला बघितला जाणार आहे. तर अशोक विजयादशमीच्या पूर्वसंध्येला ह्या परिसरामध्ये आपणा सर्वांना एक ॲडव्हान्स म्हणून तुम्हा सर्वांना अशोक विजयादशमीच्या खूप खूप मंगल कामना, मंगलमैत्री, आशीर्वाद. नमो बुद्धाय, जय भीम.